घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला अटक, 20 लाखांचा माल हस्तगत. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला कोपरखैरणे पोलिसांनी अटक केली आहे. बोनकोडे विभागात झालेल्या घरफोडीचा तपास करत असताना सीसीटीव्हीच्या माहितीच्या आधारे कोपरखैरणे पोलिसांनी रिजवान खान या सराईत घरफोडी करणाऱ्या चोरट्याला जेरबंद केलंय. आरोपीची सखोल चौकशी केली असता 5 गुन्ह्यांची उकल करण्यात आली असून तब्बल 20 लाख रुपये किमतीचे 17 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात कोपरखैरणे पोलिसांना यश आले.
कोपरखैरणे पोलीस स्टेशन येथे दिनांक 2 रोजी सकाळच्या दरम्यान घरफोडीचा प्रकार झालेला होता. त्यामध्ये कळंबोली पोलीस स्टेशनच्या टीमने जवळपास आरोपी अरेस्ट केलेला आहे. हा आरोपी सराईत आरोपी असून याच्यावर ज्युव्हेनाईल असतानाचे बरेचसे गुन्हे याच्यावर दाखल आहे आणि हा जो आरोपी आहे याच्यावर ठाणे क्राईम ब्रांच आणि पुणे क्राईम ब्रांच या ठिकाणी तो वॉन्टेड आहे. याच्याकडनं जवळपास 5 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास एकूण बराचसा माल जो आहे त्या घरफोडीमध्ये चोरी झालेला तो सगळा आम्ही हस्तगत केलेला आहे.
Manoj Bhingarne, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.